हा बघा कसला पकडलाय झपाट्या फंटूस. आणि भरपूर भोईट आहे तिकडं.
जास्त नाही वाटत.
झाले एक किलो झाले आपली भोईट आप्पा.
झालेच नाही.
हे बघा एवढे आहेत.
एक किलो असते.
आणि परत तो फंटूस आहे ना एक पाव किलोचा. एक आला एक आला एक आला एक आला
वरती ठेव.
एक आला. मंडळी अशी असं वेट करायला लागतो बघा. बॅटरी ठेवायची अशी रशीवर आणि मग बोईट येतात. आता पहिलाच बोईट भेटला बघा.
हां
दोन आले दोन आले.
बघ.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना मी तुम्हाला night fishing ला बोईट मासेमारी कशी केली जाते ते दाखवते आणि वेगळीच टेक्निक आहे बोईट पकडायचे. तुम्हाला भरपूर व्हिडिओ भरपूर भारी वाटेल, तर शेवटपर्यंत बघा. आणि आता जाणार आहे डायरेक्ट दर्यावर. दर्यावर गेलो ना की डायरेक्ट दर्यावर गेलो दाखवेल, बोईट मासेमारी पकडताना दाखवेल, जास्त काही दाखवत बसणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याच्यात टाकायचा.
हा झाला.
हम्म
आता दुसरा तिकडचा तिकडे टाक.
तिकडचं तिकडं टाकू. हां टाकला.
टाकलं ना, धरून बघ आता असो हे.
हो ही वाली. हो ओके. हां सोडा.
ओके, आता बघा हातात धरून. तुला पाहिजे तर दुसरी आणखीन बॅटरी आहे.
हा बघा असा असा टाईट पकडतो.
ओके, बटनाला हात लावू नको हो, पाणी नको त्याच्यात.
ओके. नाही नाही नाही. हम्म. आणि मंडळी बघू शकता बघा अशी जाली आहे बोईट पकडायची, भरपूर मजा येईल.
सगळा बंदोबस्त आहे व्यवस्थित.
बघू जमते की नाही.
अजून एक बॅटरी आहे.
राहू द्या, ठीक आहे, मी ही वापरतो, तुम्ही दिलीत ते.
पाणी तर बरोबर झालं आहे.
हो पाणी बरोबर आहे. जाली आणि भोईटे पकडायचे आहेत.
पाणी पाहिजे तसं जास्त पण नाही, कमी पण.
हम्म पाणी पण मस्त आहे एकदम साफ.
इकडे बॅटरी मार बघून
पायाखाली तिकडं आप्पा पाणी येतोय.
इथं.
पहिलाच भोईट भेटला बघा.
हां
दोन आले दोन आले.
बघ ठेव.
हो हो करू चालू. हां तुम्ही घ्या जरा इकडं, थोडी लांब घ्या. आणि म्हणजे होडी पण आहे ना, मेरल आहे ना, जास्त पण नसते घ्यायची, थोडी लांब धरा. मंडळी अशी असं वेट करायला लागतो बघा. बॅटरी ठेवायची अशी रशीवर आणि मग बोईटे येतात. आता कमी आहेत. एक आला इकडं, आता एक आला मंडळी बोईट, अजून येतील. चला मेरला चला आप्पा.
वरती ठेव.
एक आला, अजून एक आला. वाह मस्त आला. हा एक आला, आई गेला त्या साईडला. एक आला एक आला एक आला एक आला.
निघला
हे निघालाय. एक आला, दोन आला, गेला. वाट लागली वाट लागली वाट लागली. पायाखाली नुसती भोईट उड्या मारतात. हे बघा मस्त सपाटी आला.
उडी मारते काय
उडी मारत होता, त्याला हवेत पकडला. आईला बघा, आईला फंटूस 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 पकडला, खतरनाक.
मोठी. हां काय
आता बघा कशी बोईट उचलतो. तुम्ही आपण होडी घ्या बरोबर. बोईट बघा कशी उचलतो.
मला वाटले तांब आहे. हा बघा बोईट कसा अटकलाय, निघत नाही, निघला. एक आला, एक आला. हा बा हलका निघाला यो.
दोन दोन तीन तीन
एक किलो नाही होणार एवढी भेटलेत, अर्धा किलो जास्त होतील आप्पा एवढे बोईट भेटलेत. मंडळी एवढी बोईट भेटली बघा. जरा बांधतो आहे लई एक्स्ट्रा अशी ठेवले ही बांधायला.
ते बापूसारखे विचारा
कडक बांधली बघा, जरा टाईट केले, आता मजा आली. आणि मंडळी अर्धी बोईट आहे बघा. आप्पा पायाकडे चेंगडून चेंगडून मरतील वाटतं इकडं आल्यावर.
इकडे उडव.
हा उडवतो तिकडं.
जास्त नाही वाटत.
झाले एक किलो झाले आपली बोईट आप्पा.
झाले
हे बघा एवढे आहेत.
एक किलो असते.
आणि परत तो फंटूस आहे ना एक पाव किलोचा. झाली एक किलो बोईटा. खतरनाक बोईटा भेटली मंडळी बघा. हा बघा कसा च चमटलाय माझ्या पायाने, चिखला चिखलात गेलाय आईला. चल तिकडं. हा बघा जिवंत आला हो तिकडं. मंडळी भरपूर बोईटं भेटली आहेत. इकडं फंटूस बघा झपाट्या. हा बघा कसला पकडलाय झपाट्या फंटूस. आणि भरपूर भोईट आहे तिकडं. आणि मंडळी भोईट बघा किती ते बघा मजबूत. आप्पा हे आहे ना फाटले झाले मध्ये मध्ये, छोटे छोटे आहेत ना, मीडियम साईजचे निघून जातात. मंडळी भोईट बघा किती भेटलीत. एकाच किलो भोईट होतील आणि ती फंटूस पाव किलो.